Budget Session दोन हजार पंचवीस अर्थसंकल्प दहा मार्चला होणार सादर, कर्जमाफी ते लाडकी बहीण कोणत्या मोठ्या घोषणा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. यामध्ये शेतकरीपासून ते लाडकी बहीण योजना आणि इतर नागरिकांसाठी कोणत्या मोठ्या घोषणा होणार आहेत, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. अर्थसंकल्प अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहेत. मार्च तीस ते मार्च एकवीस या कालावधीत असणार आहे. तर आता या संदर्भात कोणकोणत्या निर्णय किंवा घोषणा या ठिकाणी होईल याची थोडक्यात माहिती आपण पाहूया. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महाराष्ट्र अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे संपूर्ण राज्यास लक्ष या ठिकाणी लागल्या. यातच आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. या नेतृत्वाखालील महायुतीचे सरकार सत्तेत आला त्यानंतर अर्थसंकल्पात आता या ठिकाणी हा दिलासा मिळणार घोषणा होतील. आता या अर्थसंकल्पी अधिवेशन जवळपास तीन आठवडे आहे. यातच आता अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्यानंतर सोयाबीन आणि कापूस दरवाढ, सोयाबीन आणि कापूस खरेदीबाबत काही ठोस निर्णय होणार. Budget Session दोन हजार पंचवीस ते दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. यामध्ये शेतकरीपासून ते लाडकी बहीण योजना आणि इतर नागरिकांसाठी कोणत्या मोठ्या घोषणा होणार आहेत, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. अर्थसंकल्प अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहेत. मार्च तीस ते मार्च एकवीस या कालावधीत असणार आहे. तर आता या संदर्भात कोणकोणत्या निर्णय किंवा घोषणा या ठिकाणी होईल याची थोडक्यात माहिती आपण पाहूया. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महाराष्ट्र अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे संपूर्ण राज्यास लक्ष या ठिकाणी लागल्या. यातच आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. या नेतृत्वाखालील महायुतीचे सरकार सत्तेत आला त्यानंतर अर्थसंकल्पात आता या ठिकाणी हा दिलासा मिळणार घोषणा होतील. आता या अर्थसंकल्पी अधिवेशन जवळपास तीन आठवडे आहे. यातच आता अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्यानंतर सोयाबीन आणि कापूस दरवाढ, सोयाबीन आणि कापूस खरेदीबाबत काही ठोस निर्णय होणार. पीक विमा मुद्द्यावर सरकारची योजना करणार का, शेतकरी संघटना याकडे लक्ष वेधून आहे. लाडकी बहिणींचा हप्ता वाढणार का या संदर्भात देखील निर्णय. मागील या निवडणुकीच्या माहिती सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडक्या बहिणींना योजना सुरू केली होती. ही योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये हे पैसे देखील लाडक्या बहिणींना जमा झाले, परंतु लाडक्या बहिणी योजनेचा एकवीसशे रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा नेत्यांनी केली होती. मात्र अद्याप योजनेची घोषणेच्या अंमलबजावणी झाली नाही. तर या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणी योजनेबाबत काही घोषणा म्हणजे काय रक्कम आहे, पंधराशे वरून एकवीसशे ही होणार का, या संदर्भात घोषणा केली जाणार का, यांकडे लाडक्या बहिणीचं लक्ष लागून आहेत. हे सर्व अपडेट दहा मार्चच्या नंतरच आपल्याला करणार आहे. धन्यवाद. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.